राम राम मंडळी, जय कान्हादेश. भाऊसन, आपला विषय कवय बी गंभीरच राहतस. आजना विषय पण आपला असा आहे, कपाशीसवर पहिला याच्यापासून बोनाडे झाले तीस. काय करे हो शेतकरी? आता भडगाव तालुका म्हटलं गिरडगावले आहे का म्हणून मला एक शेतकरी आहे म्हणे, ते कंपनी नाव काय सांगत नाही मी. हो, तर दहा बिघामा वीस किलो कापूस काढा म्हणे भाऊ. एक एक बोंडमा जवळजवळ आठ आठ दहा दहा बोनाड्या पडलेत म्हणे. तर त्या सदर शेतकरींनी कंपनीवर क्लेम करेल. तर रोज जबरदस्त असं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. केवढे मोठा धोका आहे असा शेतकरी संगे. हा? बियाणे कंपन्यावाला बरा मोठा बियाणा पॅकिंग करीसन, लोकांची दिशाभूल करीसन, लोक मोठा तामझाममध्ये लाईन होईसन, मोठ्या आशामा एकदम मेहनत करतस, खत, फवारा, तर खुरपण, वखरणी सर्व काही करीसन. हातमा जर काही येणार आहे तो काय करी हो, आत्महत्याच करी ना शेतकरी. त्या शेतकऱ्यांना वावरमा कपाशीना झाडवर शंभर ते दीडशे बोंड येतस, पण पोरशात तर पुरी बोंडाळी म्हणजे डायरेक्ट जबरदस्त. आणि विचार करा तुम्ही, एवढा आठ दहा बिघामा त्यानं वीस तीस किलोच कापूस याचा त्यांनी, काय करी होतो. आणि अर्ली लागवड आहे मे महिनानी. देखा, मे महिनामा प्यावाला पाणी भेटत नाही आणि अशा कंडिशनमा त्या शेतकरीनी लागवड करायला असेल, केवढी मेहनत लिहायला असेल आणि केवढा मोठा मोठा त्यांना ध्येय असतील. तर बिचारा शेतकरी तर म्हणणार म्हणे की बुवा आत्महत्याच करसू मी जर मला नुकसान भरपाई नाही दिली तर. देखा, आत्महत्या करीसन तर काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत, पण आपण सर्व शेतकरी जर एक एकत्रच होईल आणि अशा काही धोका होईल ना, तर आपला शेतकरी बांधव संगे त्याला कुठेतरी आळा बसाडा करता आपले एकत्र येणं पडेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. देखा ना तुम्ही, अरे महामंडळाचे एस टी महामंडळ आहे किंवा कोणतंही काही बी उद्योग महामंडळ, अंगणवाडीवाला ते शिक्षक वगैरे या हेच त्या मागण्या पूर्ण करा करता या लगेच रस्त्यावर उतरतात, लगेच आंदोलन, लगेच सर्व काही होतं. आणि सरकार कुठेतरी मजबूर वस. हो, डॉक्टर आंदोलन करतात, भरमसाठ कमायत त्याच्या तरी ते आंदोलन करतात. आणि आपण शेतकरी राब राब राबी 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 बडा हाडके चालणार नाही. हा? तरी आपण विचार करतोय की कुठे आंदोलन करू, कुठे एकत्र येऊ. आणि कसं आहे माहिती आहे का, शेत बऱ्याचशा संघटना आहेत, मी स्वतः शेतकरी संघटना कार्यकर्ता आहे. आणि असं काही काही मोर्चा वगैरे काही असला तर बऱ्याचदा लोकसले विनंती करत, अप्रोच करत की बुवा चला जाऊ, पण लोक काय म्हणतात, हा कोण रिकामा आहे का, रिकामा लोकांना काम आहेत का, आपला टाईम आहे का, मला वावर माही काम शे, मला ते शे, अमुक शे, ढोरले चारा पाणी, कामं सर्व असले येत, पण स्वतःना हक्का करता आपले थोडासा वेळ काढणं पडी आणि आपले सपोर्ट करणं पडेल. ज्या काही लीडर राहतस संघटनासना शेतकरी करता आवाज उठवणार आहे त्यातले सपोर्ट म्हणजे आपण एक संख्याभर तरी आपल्या त्यांना पाठीमागे उभं राहायला पाहिजे. भले आपले नाही बोलता येत ना, ठीक आहे, आपले नाही समजून देणार म्हटलं काही, तर एक कमीत कमी आपण संख्याभर तरी काढायला पाहिजे. शासनने समजायला पाहिजे की खरंच शेतकरीसना हाल राहणार किंवा काही असल्या अडचणी येतील का हो. अमेरिकासारखा सुधन देश येतो जबरदस्त, त्या देशमा आई जी बीटीनी जी टेक्नॉलॉजी आहे आई बी जी सेवनपर्यंत पोहोची झाले म्हणे, आणि आपण बी जी टू मच की राहणू. हा का बरं का आणता नीट नवीन टेक्नॉलॉजी का आणता नीट? एककडे सरकार म्हणस शेतकरी उत्पन्न आपण दुप्पट करसूत बुवा, शेतकरीला आपण सुखी आणि समृद्ध करसूत, पण तुम्ही बऱ्याचशा गोष्टी तुम्ही शेतकरी हितमा नाही करतात ना, तर कसं काय सुधारणा होईल, कसं काय समृद्ध होईल शेतकरी? हो. आणि दुसरा विषय असा आहे, आपली जी अर्थव्यवस्था आहे भारत देशनी, त्यांना शेतीना सर्वात मोठं योगदान आहे. म्हणतस की बुवा अर्थव्यवस्थेचा पाठीचा कणा आहे शेती व्यवसाय, पण तुम्ही जर कंबरच मोठा टाकशात तर पाठीचा कणा कस काय राहील? हा, बराचसा धोरण आहे, तुम्ही चेंज करा मायबाप हो, तुम्ही विनंती आहे. तुम्ही कोणताच आमना पिकले एम एस पीवर खरेदी करता ते आणि त्याला उत्पादन खर्च कितला लागेल यांना गणित लाईसन तुम्ही चांगला म्हणजे यांना असा शेतकरीच पैकीच काहीतरी चांगला तज्ज्ञ व्यक्तीला तुम्ही त्या समितीमा लिहा ना आणि त्यासना मतं लिहा ना तुम्ही, त्यासनं काय ज्ञान वगैरे त्यासनं आलं, काय खर्च लागस उत्पादन काढाले आणि त्यानावर काय किंमत ठरवायला पाहिजे, असा लोकच लिहिला ना तुम्ही. असाच कोणी बसाड दसटले तसले काही कधी वावरणं ज्ञान नाही हो. आणि जो भाव ठरावा त्यांना आणि ते पण भेटत नाही ना. आता खाजगी व्यापारी माल आता द्या का कापूस येचेले, अहो एवढा कापूस दहा क्विंटल माल आहे एवढा, आता थोडासा मॉइश्चर आहे ना मा असं पसारीसन पडेल आडे. आता आऊज माल जर आलो ना व्यापारी तर काय सांगेन, यांना मग कवळी आहे, यांना मॉइश्चर आहे, यांना मग आणि लाल पिवा बोंड येतस. हो काय करे हो शेतकरी?
आणि हाऊच विषय, जवळ व्यापारी गाडी भरस, तवय टँकरनी टँकर पाणी ओतस त्यानामा. त्यासनं वल्ल चिल्ल पडत का, आणि शेतकरीनं थोडं मॉइश्चर असनं तर त्याला लगेच कसं आहे, नाव टिटी लेवाना आणि मजबूत कमावाना. अरे पण मग बडाच ठिकाणी का शेतकरी सापडस का? सर्वात जण जर शेतकऱ्यांना जीवर पोट भरतीन तर कत कवयपर्यंत शेतकरी बी सहन करीन, हा? आणि शेतकरी जर पुरा म्हणजे असं एक जात वगैरे असं काही राहस ना की ती विलुप्त होई राहिनी बा, तर मग त्यानं संवर्धन करा करता काहीतरी आता समजीले टा वाघ आहे, अ, चिता वगैरे असा या ज्या या प्राणी येतात, तसा एक प्रकार विजयी पुढे भविष्यामा असं वाटत माले. शेतकरी आई एक जात सुद्धा विलुप्त करा टाकतील लोक, कारण की पुरा छळ करी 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 के कोण शेती करी हो, कोणीच करावं नाही ना. आज ना तरुण शेतीकडे वळत नाही हो, कारण की शेतीमा भरपूर संकट आहेत, पदोपदी संकट आहेत आणि शाश्वती नाही राहिले. निसर्गाना समतोल बिघडी जायले हो. वन्य प्राणीसना एवढा प्रादुर्भाव आहे, अक्षरशः आठ जर लागवड करान म्हणे आपल्या या परिसरमा, तर उन्हाळा पिरियडमा रानडुकरं, रुई, हरणी विचारू नका तुम्ही, एवढा जबरदस्त त्यासना आला प्रादुर्भाव, म्हणजे जबरदस्त असा त्रास आहे. रातना आड थांबणं पडत वावरेसमा. आणि आते आई करी कुरी आवरीसन कपाशीना सीजन आवरीसन रब्बीना निसुत ना, तवे सुद्धा मक्का लावा, हरभरा लावा, काही ला- टाका ना, भुईमुग करा, सर्व कोरी कोरी खाय म्हणे सर. रातभर वावरमा थांबणं पडत थंडीमा त्यानामा. आणि जेव्हा ते अजून पीक येवाना म्हणजे मक्काल कणसे लाग्यात, भुईमुग शेंगा लाग्यात, हरभरा गाठा लाग्यात, तवे पण अजून झोपा. एवढं करीसन तो माल मार्केटले ली जा. हो, काही नाही हो, कवडीमोल भाव राहस ना. जेव्हा शेतकरी घरमा काही माल राहत नाही, तवय जबरदस्त भाव राहस, तवय कोण नांदा होता व्यापारी, ज्या साठवणूक करी ठेवतात. शेतकरी बी साठवणूक करता, पण त्याले भांडवल नाही आहे हो, आणि ठेवायला जागा नाही येतस. मग अशा काहीतरी पर्याय सुविधा उपलब्ध करा तुम्ही हो, तर शेतकरी समृद्ध होईल. तसंच बऱ्याचशा असा म्हणजे आता हे नारपारणं योजना वगैरे आहे, ती पण इकडं आपला खानदेशमा वळायला पाहिजे, जेणेकरून खानदेशना बी भाग सुजलाम सुफलाम होईल. लाईट, शेतीला लाईट भेटत नाही. अहो, आठ घंटा लाईट येते ना, मग चारच घंटा, ते बी एक जण तडे मोटरना पेटीमा बडस आणि एक जण आता पाणी भरस. म्हणजे भलतं वाईट आहे बरं, सांगाले खूप वाईट आहे, पण कसं आहे, चाला ना चालल्या शेती वडलोपार्जित तर कराशी पर्याय नाही हो. म्हणीसन शिकेल लिकेल बी तरुण राहतात, आता मी स्वतः बी थोडाफार शिकेल आहे, करणं पडा ना, काय करतास, बाहेर बी जे प्रयत्न करते का नाही टाया, बेरोजगारी भरपूर आहे हो. देखा, पटना तर शेअर करा, लाईक करा. असा गंभीर विषय जर शेअर कराव नाहीत तर मग काहीच नाही फायदा. देखा, जय खानदेश.